महर्षी धोंडो केशव कर्वे प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहामध्ये संपन्न. महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण प्रसारक मंडळ, नाळेश्वर, तालुका जिल्हा नांदेड संचलित महर्षी धोंडो केशव कर्वे प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन हे दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी नांदेड शहरातील विजयनगर येथील हनुमान मंदिर मंगल कार्यालय या ठिकाणी करण्यात आले होते. प्रथमतः उपस्थित मान्यवर मंडळींच्या हस्ते महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर दीपप्रज्वलन करून उपस्थित मान्यवर मंडळींचा यथोचित सन्मान सत्कार करण्यात आला. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. वार्षिक स्नेहसंमेलन म्हटलं की शालेय विद्यार्थ्यांना त्याची ओढ असते. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपली संस्कृती कळते, त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो. या सांस्कृतिक स्नेहसंमेलनामध्ये देशभक्तीपर गीत, लोकगीते, लोककला तसेच नाटकांचा समावेश होता. यामध्ये लावणी, जोगवा, शेतकरी गीते या माध्यमातून विद्यार्थ्यांनी अभिनय केला तसेच उपस्थितांची मने जिंकली. महर्षी धोंडो केशव कर्वे प्राथमिक शाळा पारसनगरच्या वतीने वर्षभरामध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना सर्वांगीण वाव मिळावा यासाठी शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचे वाटप, विविध राष्ट्रपुरुषांची जयंती व पुण्यतिथी साजरी केल्या जाते. सहलीचे देखील आयोजन केले जाते. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावे यासाठी आनंदनगरीचे देखील आयोजन केले जाते. एकंदरीत महर्षी धोंडो केशव कर्वे प्राथमिक शाळा पारसनगरच्या वतीने हा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा यशस्वी करण्यासाठी शाळेचे संस्थापक अध्यक्ष रघुनाथराव वाघ तसेच शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थ्यांनी यावेळी परिश्रम घेतले.
आमच्या महर्षी धोंडो केशव कर्वे शाळेचा स्नेहसंमेलन गॅदरिंगचा कार्यक्रम विजयनगर येथे साजरा करण्यात आला. कार्यक्रम अतिशय साजरा झाला. अतिशय 2-3 हजार लोकांचा पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते. मागे आमच्या शाळेतून एक मुलगी, सोनाली गोडबोले नावाची मुलगी, अशीच गॅदरिंग मधून तिनं नृत्य केलं होतं, लावणी नृत्य केलं होतं. तर एका फिल्म डायरेक्टरला ते आवडलं आणि तिला एका फिल्म मध्ये रोल दिला छोटा रोल आणि बुद्ध हसला या चित्रपटात तिला काम दिलं. असे लहानपणापासूनच विद्यार्थी, त्यांना जर आपण स्टेज मिळवून दिलं तर विद्यार्थी घडत असतात. हे आमचं आणि शिक्षकाचं किंवा समाजाचं नैतिक कामच आहे म्हणजे स्टेज घडून द्यायचं. तर त्यामुळे या ठिकाणी अनेक विद्यार्थी, अनेक डॉक्टर, अनेक इंजिनियर्स, वकील, आमचे काही लोक विद्यार्थी फॉरेनला आहेत. मागे एक विद्यार्थी फॉरेनहून आला या ठिकाणी आमच्या इथं आणि त्यांनी मुद्दाम आई वडिलांना शाळा पाहण्यासाठी आणली आणि त्यांना त्या शाळेत एवढं कुतूहल वाटलं की त्यांनी मग येऊन शाळा बंद होती, त्या सुट्टी होती, पण त्यांनी आम्हाला विनंती करून शाळा उघडायला लावली आणि त्यांना ज्या ठिकाणी शाळेत बसत होता त्या जागेवर जाऊन बसला त्यानं. म्हणजे एवढंच करेज शाळेचं. तर या ठिकाणी आपण आलात आणि आमचे विचार घेतले आणि साहेबांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं, आमच्या शिक्षकांनी जे आम्हाला सहकार्य केलं, तेव्हा सर्वात आभार मानतो. माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महर्षी धोंडो केशव कर्वे प्राथमिक शाळा, पारसनगर, नांदेड या शाळेत मी सहशिक्षिका या पदावर कार्यरत आहे. त्याचबरोबर सहशालेय उपक्रम प्रमुख म्हणूनही मी काम पाहते आणि सांस्कृतिक विभाग प्रमुख म्हणूनही मी काम पाहते. ही शाळा महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण प्रसारक मंडळ नाळेश्वर संचलित आहे आणि या शाळेची दुसरी शाखा नाळेश्वरला कार्यरत आहे. आमच्या शाळेत आम्ही विविध प्रकारच्या उपक्रमांचं आयोजन करतो. अगदी पहिल्या दिवसापासून मोफत शालेय साहित्य वाटप असो, विविध नेत्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या असोत, त्यानंतर सहलीचं आयोजन करतो आणि विशेष म्हणजे आकर्षक असा भाग आमच्या शाळेचा म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम. सांस्कृतिक कार्यक्रमाची विद्यार्थ्यांना वर्षभर ओढ असते आणि तो कार्यक्रम आम्ही त्याच दर्जेदार त्याच पद्धतीने करतो. तर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपल्या भारतातील विविध कलागुणांचा आविष्कार होतो, मुलांना संस्कृती काय ही कळते. सगळ्या लोकगीतांचा आम्ही त्यामध्ये समावेश करतो. उदाहरणार्थ असेल तर लावणी असो, जोगवा असो, शेतकरी गीत असो, लोककला असो, नाटक असो, या सगळ्यांचा समावेश आमच्या या कार्यक्रमामध्ये असतो. देशभक्तीपर गीताचं गायन असो आणि यातून मुलांच्या कलागुणाला वाव मिळतो. सहशालेय उपक्रमामध्ये आम्ही आनंद नगरी मोठ्या प्रमाणात साजरा घेतो. आनंद नगरीमधनं विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाचं कौशल्य मिळतं. अशा प्रकारे विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न या शाळेतून केला जातो.
नमस्कार, मी शरद कोंडीबा मोरे, महर्षी धोंडो केशव कर्वे प्राथमिक शाळा, पारसनगर, नांदेड या शाळेतील सहशिक्षक. आज आमच्या शाळेचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम. स्नेहसंमेलन म्हटल्यानंतर विद्यार्थ्यांचा हर्षोल्लास आणि विद्यार्थ्याच्या आनंदाची परिसीमा या स्नेहसंमेलनामध्ये असते. हे जे स्नेहसंमेलन आहे, तर हे स्नेहसंमेलन आम्ही विद्यार्थ्याच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी स्नेहसंमेलन दरवर्षी आम्ही आयोजित करतो. या स्नेहसंमेलनामध्ये वेळोवेळी आम्हाला आमच्या संस्थेचे अध्यक्ष वाघसाहेब मार्गदर्शन करतात. ते स्वतः या ठिकाणी प्रत्येक गाणं जे आहे ते प्रत्येक गाण्याची प्रॅक्टिस चालू असताना त्या ठिकाणी येऊन पाहतात. त्यामध्ये काही चुका असतील तर त्या चुका त्या स्वतः सांगतात. त्याचबरोबर या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाची तयारी जवळपास आम्ही एका महिन्यापासून आम्ही केलेली आहे. खूप अशा प्रकारची मेहनत, प्रचंड अशी मेहनत या ठिकाणी आम्ही केलेली आहे या कार्यक्रमामध्ये. आणि कार्यक्रमाचं एक आकर्षक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी मी एक स्वतः एका गीतावर मी स्वतः परफॉर्मन्स दिलेला आहे. ते एक वेगळं वैशिष्ट्य. आमच्या संस्थेच्या कोषाध्यक्ष कमलताई वाघ यांची एक फरमाईश म्हणावी, त्यांनी असं सांगितलं होतं की त्या मला जीना यहाँ मरना यहाँ या गीतावर नृत्य कोणीतरी सादर करावं, कोणत्या तरी विद्यार्थ्यांनी सादर करावं असं सांगण्यात आलं होतं किंवा त्यांना वाटत होतं. पण एकही विद्यार्थी त्या ठिकाणी तयार होत नसल्या कारणाने शेवटच्या पहिल्या दिवशी, शेवटच्या अगोदरच्या दिवशी, कार्यक्रमाच्या अगोदरच्या दिवशी त्या गाण्याची तयारी मी स्वतः केली आणि एक वेगळं आकर्षण म्हणून हे गीत मी त्या ठिकाणी सादर केलं.